अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत ही आपल्या स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. आपल्या स्वामी भक्तांना वेळात वेळ काढून जेवढ्या काही स्वामींसाठी सेवा करता येतील त्या सेवा या प्रकट दिनापर्यंत अवश्य करायच्या आहेत. मग त्या श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण असेल, तारक मंत्राचं पठण असेल किंवा श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप असेल, ज्याही काही तुम्हाला सेवा करता येतील तेवढ्या सेवा या प्रकट दिनापर्यंत अवश्य करा. आता कोणी कोणी सेवेला बसलं सुद्धा असेल किंवा बसणार सुद्धा असाल तर जेवढ्या काही सेवा करता येतील तेवढ्या सेवा अवश्य करा. जर नाहीच वेळ मिळाला तर किमान नामस्मरण तरी मात्र अवश्य करा. तर त्यातल्या त्यात अजून एक स्वामी महाराजांची सगळ्यात आवडती आणि प्रभावी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठे सुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची आणि व्यवस्थित व्हिडिओची माहिती मिळेल. तर स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सगळ्यात आवडती सेवा ती म्हणजे ती म्हणजे गुरुचरित्राचं पारायण. परंतु आपण प्रापंचिक माणसं आहोत, प्रत्येकालाच तेवढा वेळ देता येणं शक्य होत नाही. काही जणांना नियम अटी पाळणं शक्य होत नाही, तेवढा वेळ बसता येणं शक्य होत नाही. काही ना काही कारणांमुळे आपल्याला गुरुचरित्राचं जर पारायण करता येत नसेल तर तर गुरुचरित्राच्या पारायणा इतकीच प्रभावी सेवा सांगणार आहे ती म्हणजे संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण. तर अशा प्रकारची ही पोथी येते, संक्षिप्त श्री गुरुचरित्र. तर या पोथीमध्ये सात अध्याय दिलेले असतात. याचं सुद्धा आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत पारायण करू शकतो. हे पारायण कसं करायचं, याचे नियम अटी काय आहेत हे या पुस्तकाच्या पहिल्या पानावरती आपल्याला दिलेले आहेत. तरीसुद्धा मी तुम्हाला याचे नियम अटी सांगते. यामध्ये सात अध्याय दिलेले आहेत. आता ही सेवा करताना आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. मग संकल्प कसा करायचा, तर ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार आहात कधीचपासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही याचे एकवीस, अकरा, सात, पाच, तीन किंवा एक पारायण सुद्धा करू शकता. जेवढं तुम्हाला पारायण करता येणं शक्य होणार आहे तेवढं तुम्ही पारायण करू शकता. ज्या दिवशी तुम्ही पारायणाला बसणार आहात तर त्या पारायणाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचंय, फूल घ्यायचंय, अक्षता घ्यायचंय, तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय, गोत्र सांगायचंय, गोत्र माहीत नसल्यास काश्यप गोत्र सांगायचंय. जर तुमच्या मनात कोणती इच्छा असेल आणि त्यासाठी जर तुम्ही ही सेवा करत असाल तर ती इच्छा सुद्धा सांगायची आहे. आणि मग स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचंय की ही सेवा मी करणार आहे, एवढी एवढी पारायण मी प्रकट दिनापर्यंत करणार आहे, तर ती माझ्याकडून सेवा मात्र निर्विघ्नपणे पार पडू द्या असं म्हणून ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडायचंय. मग हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना घालू शकता. त्याचबरोबरीनं जर जवळपास स्वामी समर्थ महाराजांचा मठ असेल, केंद्र असेल, नसेल तर दत्त महाराजांचं जरी मंदिर असेल तर तिथे आपल्याला पहिल्या दिवशी जायचं आहे. एखादा नारळ, खडी साखर आणि एखादं फूल ठेवायचं आहे आणि आपल्याला फक्त स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचं आहे की मी या या सेवेला बसणार आहे, बसलो आहे, हे पारायण माझ्याकडून चालू आहे, स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत मी एवढी पारायण याची पूर्ण करणार आहे, फक्त ती सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडू दे, कोणतेही अडथळे येऊ देऊ नका.
असं सांगायचं आहे आणि मग नारळ खडीसाखर फूल आपल्याला तिथेच ठेवायचे आणि घरी यायचे. हे फक्त तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचं आहे. जवळपास मंदिर मठ केंद्र नसेल तर तुम्ही नारळ खडीसाखर फूल नाही ठेवलं तरीही चालेल, परंतु देवघरासमोर मात्र पहिल्या दिवशी संकल्प मात्र अवश्य करा आणि मग संकल्पयुक्त या सेवेला बसा. सेवा करताना तुम्हाला हे पारायण करताना वेगळ्या पोथी मांडणीची गरज नाही. जे आपण गुरुचरित्राचं पारायण करताना वेगळ्या वेगळी पोथी मांडणी करतो, परंतु संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं पारायण करताना वेगळ्या पोथीच्या मांडणीची गरज नाही. जर तुम्हाला वेगळी मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता, जर नाही केली तरीही चालेल. फक्त बसताना आपल्याला देव्हाऱ्यासमोर, स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि धूप लावायचा आहे, अगरबत्ती लावायचे, जेणेकरून आजूबाजूचं वातावरण पॉझिटिव्ह होईल आणि मगच आपल्याला या सेवेला बसायचं आहे. संकल्पयुक्त सेवा असल्यामुळे तुम्हाला मांसाहार आणि मद्यपान मात्र या पारायण काळामध्ये पूर्णतः बंद ठेवायचे आहे. जो कोणी सेवा करणार आहे त्याने खाऊच नका, परंतु घरातल्या इतर सदस्यांनी सुद्धा पारायण चालू असताना मांसाहार मद्यपान मात्र करू नका. त्याचबरोबर गुरुवारचं आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आपण जे गुरुचरित्राच्या पारायणाच्या वेळेला जे नियम अटी पाळतो, म्हणजे चामड्याच्या वस्तू वापरत नाही, परान्न खात नाही किंवा गादीवर झोप झोपायचं नाही, चटईवर झोपायचं, तर अशा नियम अटी या पारायणामध्ये आपल्याला लागू होत नाहीत. बाकी तुम्ही परान्न वगैरे खाऊ शकता, कांदा लसूण वगैरे वर्ज्य नाही, ते तुम्ही सर्व खाऊ शकता. फक्त मांसाहार आणि मद्यपान मात्र तुम्हाला पारायण काळामध्ये करायचं नाही. एवढ्या यासाठी नियम आणि अटी आहेत. त्याचबरोबरीने हा ग्रंथ तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये वाचू नका, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेसाठी असते. बाकी दिवसभरामध्ये तुम्ही हा ग्रंथ कधीही वाचू शकता. मग सकाळी पूजा केल्यानंतर किंवा संध्याकाळी बत्ती केल्यानंतर जसा तुम्हाला वेळ मिळेल तुमच्या वेळेनुसार हा ग्रंथ वाचू शकता. अतिशय पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे तो ठेवताना हाताळताना योग्य ती खबरदारी घ्या आणि मग ही सेवेला बसा. ही सेवा स्त्री पुरुष किंवा कोणीही विधवा स्त्री किंवा कॉलेजला शाळेत जाणारा कोण मुलगा मुलगी असेल कोणी सुद्धा ही सेवा करू शकतो. याचे सात अध्याय दिलेले असतात, तर एक ते सात अध्याय जर तुम्ही एकाच दिवशी वाचताय तर तुमचं एक पारायण पूर्ण होतं. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जेवढी काही पारायणं करायची आहेत, जी काही तुम्हाला मनापासून वाटते तेवढी सेवा तुम्ही या प्रकट दिनापर्यंत करू शकता. फक्त संकल्प करताय तर तेवढ्या जेवढा तुम्ही संख्या सांगितल्यात, जेवढी तुम्हाला पारायणं करायची तेवढी मात्र प्रकट दिनापर्यंत अवश्य तुमच्याकडून झालीच पाहिजेत. जर तुमच्या आता या पारायण काळामध्येच तुम्हाला मासिक पाळी आली, सुवेर आला, सुतक आला, तर मग अशा वेळी काय करायचं? अशा वेळी ही सेवा तुम्हाला तिथे स्किप करायची आहे, थांबवायची आहे आणि नंतर तुमचे अडचणीचा काळ गेल्यानंतर पुन्हा सेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. सात अध्याय जर तुम्ही एकाच दिवशी वाचलं तर तुमचं एक पारायण पूर्ण होतं.
त्या प्रकारे तुम्हाला जर दिवसभरामध्ये तुम्ही अशी दोन पारायणंसुद्धा करू शकता, तीन पारायणंसुद्धा करू शकता. जर तुम्हाला तेवढा वेळ असेल, जर तुमची बसण्याची तेवढी क्षमता असेल, जेवढं तुम्हाला जमत असेल तर एकाच दिवशी तुम्ही एक दोन कितीसुद्धा पारायण करू शकता. फक्त आपल्याला प्रकट दिनापर्यंत जेवढी काही तुम्हाला जी काही तुम्ही सांगितली तेवढी पारायणं आपल्याला पूर्ण करायची आहेत. मग ते तुमच्यावर आहे की तुम्ही ते कोणत्या पटीमध्ये पारायणं करायची आहेत. जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुद्धा बसलायत, तारक मंत्राचं पठण चालू असेल, त्यानंतर श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचं सुद्धा तुमचं पठण चालू असेल, तर मग अशा वेळी तुम्ही ही सेवा करू शकता का? तर चालेल. अगदी तुमचे अकरा गुरुवार चालू आहेत किंवा व्यंकटेश स्तोत्राची सेवा चालू आहे किंवा इतर कोणत्याही वैभवलक्ष्मी महालक्ष्मीचं व्रताची सेवा चालू आहे, कोणत्यासुद्धा जर तुमच्या सेवा चालू असतील तरीसुद्धा त्याबरोबरीने तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्राच्या पारायणाची सुद्धा सेवा करू शकता. एका वेळी तुम्ही दोन सेवा केल्यात तरी काही हरकत नाही. स्वामी जेवढं तुम्हाला जमेल तुमच्या घरातली सर्व कामं आवरून तुमचे ज्याही काही जबाबदाऱ्या आहेत त्या सर्व सांभाळून जो काही वेळ मिळेल तुम्हाला वेळ तेवढं देता येणं शक्य असेल तर आणि तरच तुम्ही या सेवा अवश्य करून बघा. तर संक्षिप्त श्री गुरुचरित्राचं जे पारायण आहे त्यामध्ये दत्त महाराजांच्या अनेक लीला, जेही काही अनुभव आहेत ते सगळे या पारा पारायणामध्ये छान प्रकारे मांडलेले आहेत. तर हे पारायण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही सुद्धा अवश्य करून बघा, त्याच्यामुळे खूप छान असे अनुभव येतात. जर तुमच्या मनापासून इच्छा असेल तर तुम्ही ही सेवा अवश्य करा. जर तुम्हाला अजून काही याच्याबद्दल प्रश्न असतील, जर काही तुम्हाला विचारायचं असेल तर मला कमेंट करा. मी तुम्हाला माझ्या परीनं जेवढं काही मला माहिती आहे किंवा मला जेवढी काही उत्तर देता येणं शक्य होईल तेवढी मी उत्तर मात्र तुम्हाला अवश्य देईन. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा एका स्वामी सेवेमार्फत. तोपर्यंत धन्यवाद. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. श्री स्वामी समर्थ.